Vanchit Bahujan आघाडीची चर्चा विशेष म्हणजे निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर जास्त व्हायला लागली. अर्थात त्यांच्या उमेदवारांनी घेतलेली मतं, कुठं कुठे डाव फेल गेले त्याच्याबद्दलची चर्चा, कुठं किती मतदान मिळालं याबद्दलची चर्चा आणि दोन हजार एकोणावीसची वंचित बहुजन आघाडी दोन हजार चोवीसमध्ये इतकी खाली घसरली कशी याबद्दलची चर्चा. पण आणखी एक कारण भेटलंय चर्चा करणाऱ्यांसाठी, चर्चेसाठी, ते म्हणजे वंचित बहुजन आघाडीच्या एका उमेदवाराने नुकत्याच दोन चांगल्या गाड्या घेतल्या आहेत. जवळपास चार कोटीच्या त्या गाड्या आहेत असं बोललं जात आहे. आता हे इतकं फार विशेष का वाटतंय, याच्या पाठीमागे पण एक इंटरेस्टिंग कारण आहे. ते कारण काय आणि याचा संबंध काय हे या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. त्या अगोदर तुम्ही अजूनही Subscribe केलं नसेल तर आत्ता Subscribe बटनवर क्लिक करून Subscribe करा. आता वंचित बहुजन आघाडी याचे लातूरचे जे उमेदवार होते नरसिंह उदगीरकर, हे एम पी एस सीतून अधिकारी झाले होते ब्याऐंशीच्या सुमारास आणि दोन हजार बारामध्ये ते निवृत्त झाले. आता त्याच्यानंतर ते सामाजिक जीवनात काम करत होते, ते अर्थातच राजकीय जीवनात नंतर काम करायला लागले. वंचित बहुजन आघाडीने शिकलेला उमेदवार म्हणून किंवा सुशिक्षित उमेदवार, प्रशासनाची उत्तम जाण असणारा उमेदवार म्हणून त्यांच्याकडे पाहिलं आणि त्यांना संधी दिली लोकसभेला. त्यांनी लोकसभेला बेचाळीस हजार च्या पुढे मतं घेतली. अर्थात ही मतं मोठी आहे. तिसऱ्या क्रमांकावर त्यांना समाधान मानावं लागलं असलं तरी मोठा फॅक्टर इथं वंचित महत्त्वाचा ठरला असंही बोललं जात आहे. पण या सगळ्या समीकरणात तेव्हा त्यांनी एक पत्र लिहिलं होतं आणि ते पत्र अतिशय महत्त्वाचं ठरलं, चर्चेचा विषय ठरलं. ते पत्र व्हायरलही झालं होतं. त्या पत्रात त्यांनी निवडणूक आयोगाला असं म्हटलं होतं की माझ्याजवळ प्रचार करण्यासाठी कोणतीही मालमत्ता नाही किंवा धनसंपत्ती नाही, त्यामुळे मी प्रचार करू शकत नाही. पक्षालाही त्यांनी तशाच माध्यमाचं काही ते कळवलं होतं. म्हणजेच काय, एकूण त्यांची तेव्हाची संपत्ती पाहिली तर पाच लाखाच्या खाली संपत्ती येत होती. म्हणजेच काय तर कर जे भरावा लागतो त्या करमध्येही त्यांना सुटका आहे असं बोललं जात होतं. मग अशी परिस्थिती असताना निवडणुका झाल्यानंतर म्हणजे पंतप्रधान पदाची शपथविधी वगैरे हे सगळं झाल्यानंतर दोन महत्त्वाच्या गाड्या, महागड्या गाड्या, कोट्यावधीच्या गाड्या त्यांच्याकडे कशा आल्या, कुठून आल्या? जर इतकी गरिबी होती, इतक्या पैशाची वणवण होती, इतकी संपत्ती नव्हती, प्रचार करण्यासाठी त्यांच्याकडं पैसा नव्हता, अशी परिस्थिती असूनही त्यांच्याकडे इतक्या महागड्या गाड्या कशा आल्या, त्यांनी काय घेतल्या, या सगळ्यांवर अर्थातच साहजिकच चर्चा व्हायला लागली. आणि या चर्चेचं स्वरूप वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या अंदाजात आणि वेगवेगळे तर्क वितर्क लावून चर्चेत यायला लागले. अर्थातच आता यामध्ये जर आपण पाहिलं तर त्यांच्याकडून काय याच्याबद्दल बोलण्यात आलं हेही लक्षात घ्यावं लागेल.
त्यांच्या मुलांचं असं म्हणणं आहे, त्यांचे जे मुलं आहेत त्यांच्या मुलांचं असं म्हणणं आहे की निवडणूक झाल्यानंतर आमचे वडील थोडेसे निराश होते, त्यांना त्या त्यातून बाहेर काढण्यासाठी त्यांना सरप्राईज करणं किंवा चांगल्या गोष्टी भेट देणं हे आम्ही ठरवलं होतं आणि त्याचाच एक भाग म्हणून आम्ही त्यांना गाड्या भेट देण्याचं ठरवलं होतं आणि त्यासाठी आम्ही पैसा गोळा केला होता. अर्थात त्यांचंही मत असलं तरी मात्र प्रत्येकजण याबद्दल शंका घेतोय, याबद्दल काही वेगळं सांगता येणार नाही. पण आपण जर या परिस्थितीकडे पाहिलं तर वंचित बहुजन आघाडीवर अगोदरच वेगवेगळे आरोप केले जातात, वेगवेगळे समीकरणं, गणितं त्यांच्याबद्दल बोलले जातात. अशा परिस्थितीत निवडणुकात त्यांची घसरण झालेली असताना लातूरचा विचार केला तर तिथं काँग्रेस निवडून येणं, तिथलं समीकरण बदललेलं दिसणं आणि अशा वेळेस निवडणुका झाल्यानंतर जो माणूस कोणत्याही पद्धतीचं पैसा नाही असं सांगत होता, पत्रव्यवहार करत होता, निवडणूक आयोगाला सांगत होता, अशा माणसाजवळ निवडणूक झाल्या झाल्या महागड्या गाड्या येतात, यामुळे निश्चितच चर्चा सुरू व्हायला लागते. पण खरोखर त्यांच्या मुलांनी दिलेलं कारण तुम्हाला पटतंय का? हेच कारण असू शकतं का किंवा वेगळं काही कारण असू शकतं की त्यांनी खोटं पत्रव्यवहार केला किंवा पत्र पत्रात खोटी माहिती दिली? या सगळ्यांबद्दल नेमकं तुमचं मत काय हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.